प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव दोन हजार पंचवीस पिंपरी चिंचवड शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये सुतार सोनार समाज आहे तो एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळाला आहे.
आनंदात प्रसाद घ्या. एवढा वेळ तुम्ही थांबलात, अजून थोडा वेळ थांबा, सर्वांना प्रसाद मिळेल. आणि यानंतर आमच्या सर्व मान्यवरांच्या यायचे. गणेश भोपळे.
त्यामध्ये आपल्यासोबत काही महिला वर्ग आहेत आणि या जयंतीमध्ये एकत्र येऊन त्यांनी समाजाची एक एकरूपता दाखवली. तर आपल्यासोबत अनिता ताई आहे. ताई, नेमकं आज तुमचा समाज एकत्र आलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
त्याचं कारण एकच आहे, आज आमच्या आराध्य दैवत प्रभू विश्वकर्मा भगवान यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं आमचा जो समाज आहे आजूबाजूला पुणे शहरात, खेड, मंचर किंवा पिंपरी चिंचवड शहरात आज प्रत्येक ठिकाणी समाज बांधव आहेत, पण या जयंतीच्या निमित्ताने कुठंतरी आपला समाज एकत्र यावा ही संकल्पना आमच्या मनात होती. आणि ही संकल्पना खरं तर लहुजी सुतार, विद्याधरजी मानकर सर यांच्या मनात आली. त्यांच्यामुळे एक त्यांनी एक झाड रोवलं, त्याच्या आम्ही फांद्या आहोत, सर्वजण एकत्र यायचं काम आम्ही केलेलं आहे.
आज पाहिलं की खंडोबा माळ येथून या रथयात्रेची सुरुवात झाली आणि आज यमुना नगरमध्ये मंदिरात येऊन पोहोचली. एवढा समाज एकत्र आला पहिल्याच वर्षी, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
पहिलाच वर्ष म्हणायचं असं नाहीये, कारण पहिलाच वर्ष हा रथयात्रा आणि मिरवणुकीचा वर्ष आहे. दरवर्षी विश्वकर्मा जयंती ही साजरीच होती, पण आज मिरवणुकीत मिरवणूक आणि रथयात्रा या निमित्ताने जास्तीत जास्त आमचे लोक समाज बांधव एकत्र आलेले आहेत. मला वाटतं हा ही पहिला वर्ष आहे. इथून पुढे जर जो मिरवणूक निघणार आहे दरवर्षी, याच्यात तुम्हाला दुप्पट या दहापट संख्या तुम्हाला अवश्य दिसणार आहे.
काय काय वाटतं तुम्हाला की एवढा समाज आता एकत्र आलेला आहे, काय काय सांगाल या समाजाला आता तुम्ही का अजून एकत्र करण्यासाठी काय तुम्ही?
सृष्टी निर्माता प्रभू विश्वकर्मा भगवान यांची आज जयंती आहे आणि संपूर्ण भारतभर ही जयंती साजरी होत आहे. आज जे काही आमच्यासाठी पी एम योजना, वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत, तर ह्या माध्यमातून आम्हाला जयंतीची एक ओढ असते. जशी पांडुरंगाच्या भक्ताला वारीला जाताना जसा आनंद होतो तसा ह्या रथयात्रेत अगदी आम्ही आनंदाने नाचत गात इथपर्यंत पोचलो. आणि हे जे आमचा विश्वकर्मा समाज जल्लोषात आणि उत्सवात एकत्र आला, यासाठी आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ बरेच मंडळींनी याच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. आणि हा समाज विखुरलेला समाज आहे. जसं की आमचं हातावरलं पोट आणि कुठं नोकरीसाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आलो आहोत, परंतु ह्या ठिकाणी एकत्र या छताखाली जयंतीनिमित्त आम्ही येथे एकत्र येऊन एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण आणि आमच्या समाजाची उन्नती कशी आणि प्रगती कशी साधेल, विकास कसा साधेल यासाठी मान्यवर ज्येष्ठ मंडळी खूप प्रयत्न करतात. त्यात महिलाही खूप मोठ्या सहभागी आहेत आणि ह्या रथयात्रेनिमित्त प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येनं आम्ही उपस्थित राहू आणि हा खरंच आनंदाचा क्षण आहे. आणि खूप म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही पांचाळाचे लेकरं आहोत, कारण ही सृष्टी निर्माता आणि जे सृष्टी अगदी महालापासून जे छोटे छोटे घरा झोपडीपर्यंत जे कारागिरांचे हात लागतात आणि ह्या सर्वांचा आनंद ह्या जयंतीनिमित्त उत्साह ओसंडून व्हायला.
कुठेतरी केंद्र सरकारने विश्वकर्मा यांच्या नावाने योजना चालू केली आहे, ते आपल्या समाजापर्यंत या एकत्र येण्याने पोहोचू पोहोच केली जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच. आज विश्वकर पी एम विश्वकर्मा जी योजना आहे समाजाच्या मार्फत जवळजवळ कितीतरी लोकांनी आज लाभ घेतलेला आहे आणि कितीतरी महिलांपर्यंत हा लाभ पोहोचलेला पण आहे. नागरिक येऊन सांगतात, ताई आम्हाला विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळालेला आहे. ते एक महिलाला जर लाभ मिळाला तर अशा अनेक महिला, पुरुष वर्ग या योजनेचा लाभ घेतात. त्यांचा व्यवसाय मानधन छोट्या स्वरूपात त्यांना व्यवसाय करण्यासाठी जी पी एम विश्वकर्मा योजना आहे ते छोट्या स्वरूपात त्यांना लोन म्हणा, कर्ज माफी, त्याच्यावरून त्यांना व्यवसायासाठी मोठा म्हणजे उद्योग करण्यासाठी एक कुठेतरी हातभार लागतोय. सरकारने आम्हा विश्वकर्मा समाजाला हे चांगलंच काम केलेलं आहे आमच्यासाठी. मी सरकारचं पण धन्यवाद मानते.
कुठंतरी दोन किलोमीटर ही रथयात्रा मिरवणूक काढली. येत असताना वाटामध्ये महिला वर्गाने, पुरुष वर्गाने जे फुगड्या केल्या आहेत, जे त्यांनी उत्साह निर्माण झाला आहे, ते पाहून तुम्हाला काय वाटतं?
ते उत्साह बघून असं वाटत होतं की आम्हाला खरंच आषाढीची वारी चालली की काय पंढरपूरला. इतका उत्साह महिलांमध्ये होता, लहान विद्यार्थी वर्गामध्ये होता, सगळ्यांमध्येच असा उत्साह दिसून येत होता. पुरुष मंडळी फुगड्या घालत होते, महिला वगैरे वर्ग फुगड्या घालत होते, नाचत जल्लोषात हरिनामाचा गजर करत आम्ही इथं यमुनानगर आपलं विश्व प्रभू विश्वकर्मा मंदिरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
तर हे आणखी आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना काय वाटतं ते आपण जाणूया. काय वाटतं तुम्ही एकंदरीत या उत्साहामध्ये निर्म जयंतीमध्ये सामील झालात?
प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी करण्यामागे एकच कारण आहे, आपला समाज एकत्र यावा, सगळ्यांनी मिळून मिसळून एकत्रपणे काम करावं आणि ज्या काही शा सरकारी शासकीय योजना आहेत त्याचा आम्ही ते आम्ही फॉर्म वगैरे भरण्याचं काम आमचं चालूच आहे.
अतिशय सुंदर वाटतंय आणि समाजामध्ये पहिल्यांदाच असा मोठा उप उपक्रम झालेला आहे. तर इथून पुढं मला म्हणजे इथून पुढच्या याच्यामध्ये अजून मोठा उपक्रम व्हावा ही माझी समाजासाठी विनंती.
एकंदरीत हा समाज जो विखुरलेला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा यांच्या नावाने एक योजना चालू केली, कुठंतरी हा समाज आता एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतोय का?
एकत्र पाहिलं तसं जर पाहिलं तर समाज एकत्र जागरूक झाला आहे आणि एकत्र येण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जी जी माध्यमं वापरली जातात, आज या ठिकाणी रथयात्रेचं माध्यम वापरलं, त्यामध्ये पुणे जिल्ह्यातून नव्हे तर अनेक ठिकाणून खूप म समाज बांधव आलेले आहेत आणि प्रत्येकाने अति मनापासनं या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. यापुढीलही काळामध्ये असाच उपक्रम समाज बांधवांनी करावा आणि नक्कीच या उपक्रमातून समाजाची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. समाज एकत्रित येणं हे खूप काळाची गरज आहे. त्याच्यासाठी जे जे माध्यम वापरता येईल ते माध्यम प्रत्येक समाज बांधवांनी किंवा प्रतिनिधींनी याची अगदी दक्षता घेऊन त्यापुढे आपल्याला कसं फॉलोअप करता येईल, समाज समाजाला कसं ते एकत्रित आणता येईल याकडे जास्त लक्ष देऊन आपण त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी नक्कीच समाजाची उन्नती झाल्याशिवाय. आता तुम्ही म्हटले पंतप्रधानांनी योजना राबवली, परंतु या योजनेचा लाभ किती लोकांनी घेतला आहे याची माहिती अजून कोणाला नाही आहे. आपण काय करतो, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम घेत असतो, परंतु समाजापर्यंत पोहोचायचं असेल तर आपण प्रत्येक घटकापर्यंत गेलं पाहिजे, त्याला योजनेची प्रत्येकाला माहिती दिली पाहिजे आणि त्या माहिती दिल्यानंतर समाज समाज नक्कीच कुठल्या तरी मार्गाने एकत्र आल्याशिवाय राहत नाही. आणि समाज जो आर्थिक बाबतीत दुर्बल आहे त्यामध्ये शासन मग आपल्याला प्रत्येक ठिकाणी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती मदत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचली जात नाही. ती पोहोचवण्यासाठी या सर्व जे प्रतिनिधी आहेत त्यांनी प्रयत्न करावा अशी मी विश्वकर्माचरणी प्रार्थना करतो आणि प्रतिनिधींना ज्या संयोजक आहेत त्यांना धन्यवाद देतो. यापुढील काळामध्ये अशाच पद्धतीचं चांगलं नियोजन करून रथयात्रा म्हणा किंवा आळंदी या ठिकाणी आपण आज रक्तदान शिबिर घेतलं, साधारणतः वीस लोकांनी रक्तदान केलं उत्स्फूर्तपणे न सांगता, शिवाय जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोकांची आरोग्य तपासणी मोफत झाली. या पद्धतीचे उपक्रमसुद्धा सर्वसामान्य जनतेला, सर्व समाज बांधवांना ते पण पोहोचले पाहिजे. अशा पद्धतीचं प्रत्येक प्रतिनिधींनी नियोजन करावं असं मी विश्वकर्माचरणी प्रार्थना करतो. सर्व समाज संघटित लोक आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण प्रत्येकानं आपल्याला जसं जमल त्या पद्धतीने आपण नियोजन करून समाजाला आर्थिक सर उंचावेल किंवा आर्थिक अडचणीतून बाहेर कसे येतील याकडे लक्ष द्यावा, अशा पद्धतीचं सर्वांनी नियोजन करावं असं मी आव्हान करतो.
तर आपल्यासोबत आणखी समाजाचे काही नागरिक आहेत, काय वाटतं आज दोन ते अडीच किलोमीटर हा रथयात्रा काढण्यात आली, जो मध्ये मध्ये जो तुमच्या जे समाजाने मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण झाला, फुगड्या खेळल्या, त्याच्यामध्ये पुरुषही आणि महिलाही सामील झाले, काय वाटतं तुम्हाला?
मी राजेश गरुड, आळंदी विश्वकर्मा पांचाळ सुतार संस्था आळंदी देवाची या सचिव या पदावर काम करतो. तर हा आजचा उत्सव बघून असं वाटतंय की सर्व समाज एकत्र झालेला आहे, मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे या सम यात्रेला. ही यात्रा आपले मानकर सर आणि रमेश दादा सुतार यांनी आज संयोजन केलं होतं. उत्कृष्ट प्रकारे हे कार्यक्रम झालेला आहे आणि इथून पुढे असा कार्यक्रम होत राहावा.
जयंतीचे जे आयोजन केलं होतं सुतार सर आणि मानकर सर यांनी, आता नागरिकांचं म्हणणं आहे की आपला समाज एकत्र यायला लागलाय आणि सरकारची जी योजना आहे आता प्रत्येक घटकापर्यंत समाजापर्यंत आपले पोहोचावी म्हणून त्यांनी काम करावे आणि समाजाला एकत्र ठेवा अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra, Pimpri Chinchwad.